आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, 13 मार्च 2025ला गुरुवारी आहे होळी. वर्षातून एकदाच येणारा हा सण आणि या दिवशी आपल्याला सकाळीच उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे. घरातील महिलेने हा उपाय केला तर बघा संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीसाठी अतिशय हा प्रभावी उपाय आहे. जर आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला व्यवस्थित चांगलं यश मिळत नसेल किंवा आर्थिक काहीतरी अडचणी सुरू आहेत, तुम्हाला पैशाच्या अडचणी आहेत, पैसा येतोय पण तो घरामध्ये टिकत नाही, अगदी पाण्यासारखा कुठे खर्च होतोय हे कळत नाही आहे, किंवा आपल्याला म्हणावी तशी मेहनतीप्रमाणे किंवा आपण जेवढे कष्ट घेतोय तेवढी जर आर्थिक प्रगती आपली होत नसेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि बघा, फक्त काहीतरी अडचण आहे म्हणून हा उपाय करायचा असं नाही, तर येणारं वर्ष इथून पुढचं होळीनंतरचे जे दिवस आहे, येणारं वर्ष जे आहे ते आपल्याला आर्थिक भरभराटीचं जावं, त्याचबरोबर आपली जे काही आर्थिक प्रगती आहे ती व्हावी, जी काही धनहानी झालेली आहे तर ती होऊ नये आणि पुढचा काळ आपल्याला चांगला भरभराटीचा जावा, त्याचबरोबर धनलाभ व्हावा, आपले पैसे हे टिकून राहावे, त्याचबरोबर आलेला पैसा आपला सेविंगमध्ये जावा, तो वायफळ खर्च होऊ नये, तो पैसा टिकून राहावा, पैशाला पैसा जोडला जावा आणि आपली दिवसेंदिवस प्रगती भरभराट व्हावी यासाठी होळीच्या दिवशी सकाळीच प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. महिलांनी केला तर खूप उत्तम. महिलांना होळीच्या दिवशी काही कारणाने हा उपाय करणं शक्य नसेल तर घरातील कुठल्याही सदस्याने हा उपाय केला तरी चालेल. बघा, होळी म्हणजे काय तर वाईट शक्तीचा नाश किंवा चांगल्या ज्या गोष्टी आहेत किंवा सत्याचा वाईट गोष्टीवरती विजय. त्यामुळे बघा, होळीच्या दिवशी ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहे, ज्या काही वाईट शक्ती आहेत त्या सगळ्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये जळून खाक व्हाव्यात, नष्ट व्हाव्यात यासाठी आपण होळीचे दहन करत असतो. होळीचे दहन म्हणजेच काय तर नेहमी माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी भरभराट यावी, सकारात्मक ऊर्जा माझ्या घरामध्ये याव्यात, ज्या काही वाईट बाधा वाईट शक्ती माझ्या घरामध्ये घराच्या अवतीभोवती आहेत किंवा माझ्या कुटुंबियांच्या जीवनामध्ये आहेत, माझ्या जीवनामध्ये आहेत, तर त्या अडचणी, संकटे, वाईट गोष्टी सगळ्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये जळून नष्ट व्हावेत यासाठी आपण होळीचे दहन करत असतो. आणि हा जो उपाय आहे तो अत्यंत प्रभावी आणि 100% तुम्हाला याचा खूप छान असा प्रभाव दिसून येणार आहे.
तुम्ही काही काळामध्येच तुम्हाला दिसून येईल की पैशाच्या अनेक तक्रारी तुमच्या दूर होत आहेत, कर्ज असेल तर ते दूर होत आहे किंवा तुमच्या जे काही रखडलेली कामं आहेत ती मार्गी लागत आहे आणि बरेच तुम्हाला याचे अनेक फायदे दिसून येतील. त्यामुळे बघा, वर्षातून एकदाच करता येण्यासारखा हा उपाय आहे. होळीच्या सकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तो कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, होळीच्या सकाळी म्हणजे आता होळी आहे 13 मार्चला गुरुवारी, तर सकाळी स्नान करून घ्यायचं आहे, लवकर उठायचं आहे आणि स्नान केल्यानंतरच हा उपाय करायचा आहे. बिना स्नान करता तुम्ही हा उपाय अजिबात करू नका. स्नान करून घ्या स्वच्छ. त्यानंतर बघा, आपला जो उंबरठा आहे तो आपल्याला पाण्याने, गोमूत्राने स्वच्छ करून घ्यायचा आहे. गोमूत्र नसेल तर तुम्ही आत्ताच ते 1-2 दिवस आधी आणून ठेवलं तरी चालेल, पण अवश्य गोमूत्र आणून ठेवा. घरामध्ये पण ते शिंपडा आणि त्याचबरोबर उंबरठ्यावरती पण गोमूत्र शिंपडायचे. स्वच्छ पाण्याने, गोमूत्राने आपला उंबरठा स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर बघा, हळदीचं लेपन तुम्ही कधीच समजा करत नाहीये तर आता येणाऱ्या होळीला गुरुवारी हळदीचं लेपन न विसरता करा. हळदीचं लेपन म्हणजेच काय, तर हळदीमध्ये थोडंसं पाणी नाहीतर मग गोमूत्र तुम्ही मिक्स करा आणि हळदीने आपला जो उंबरठा आहे तर त्यावरती लेप द्यायचा किंवा हळद आपल्या उंबरठ्यावरती लावायची. तर असं हे लेपन अवश्य सकाळीच तुम्ही करून घ्यायचं आहे. तुम्हाला वेळ नाही आहे हळदीचं लेपन करायला, फक्त कोरडी हळद तुम्ही घ्या आणि हाताने फक्त ती उंबरठ्यावरती पसरवा तरीही चालेल. हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे, धनप्राप्तीचा उपाय आहे. त्यामुळे उंबरठ्याला अवश्य हळदीचं लेपन हे करायचं आहे. होळीचा महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे सकाळीच हे लेपन तुम्ही करा. त्यानंतर बघा, जो गुलाल असतो आपण जो पूजेमध्ये वापरतो तर तो गुलाल आपल्याला लागणार आहे, तो तुम्ही आधीच आणून ठेवा. आता ह्या ज्या काही वस्तू आहेत, गोमूत्र किंवा मग गुलाल, हे तुम्ही आणून ठेवायचं आहे, कारण या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर अशा प्रकारे हळदीचं लेपन झालं की कोरडा जो गुलाल आहे तोच आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती टाकायचा आहे. गुलाल पाण्यामध्ये वगैरे काहीही मिक्स करायचं नाही, आहे तसा कोरडा गुलाल घ्यायचा आहे आणि हळदीचं लेपन केलेल्या उंबरठ्यावर तो आपल्याला असा शिंपडायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला काय करायचं आहे, कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये फक्त मीठ टाकू नका, त्यामध्ये फक्त हळद टाकली तरी चालेल. तर असा हा कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. आणि आपलं मुख्य प्रवेशद्वार जे आहे तर दाराच्या बाहेर जाताना आपली जी डावी बाजू आहे, आता आपण समजा दारामधून बाहेर पडत आहोत मुख्य दारामधून, तर आपल्या डाव्या बाजूला तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. पण दिवा प्रज्वलित करताना तो दिवा द्विमुखी असावा, म्हणजेच काय तर दोन दिशेंना वात त्याची असली पाहिजे. म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, तर एक पूर्वेला आणि एक पश्चिमेला अशी वात येईल अशा पद्धतीनं तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही 2 वाती टाकल्या तरी चालेल किंवा एकच मोठी बनवा आणि दोन्ही बाजूला ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. फक्त उत्तर दक्षिण अशी वात आपल्याला प्रज्वलित करायची नाही, पूर्व पश्चिम अशीच आपल्याला दिशा दोन्हीही वातींची असली पाहिजे आणि दोन्ही प्रज्वलित करायचे आहेत. लक्षात घ्या, एकाच दिव्यामध्ये दोन्ही वाती पूर्व आणि पश्चिम दिशेला प्रज्वलित करायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा. एक तुम्ही स्टीलची डिश घ्या, त्यामध्ये तांदूळ ठेवा आणि तांदळावरती हळद कुंकू व्हायचं, त्यावरती दिवा प्रज्वलित करायचा. आसन द्यायचं किंवा पाकळ्यांचं आसन द्या, फुलांच्या पाकळ्यांचं तरी चालेल. नुसताच तसा दिवा केलेला आहे आणि ठेवलेला आहे असं करू नका. तांदळाचं आसन द्या किंवा फुलांच्या पाकळ्यांचं तरी आसन तुम्हाला तिथे द्यायचं आहे. त्यानंतर बघा, हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोजून 11 काळ्या उडदाचे दाणे जे असतात ते टाकायचे आहेत. लक्षात घ्या, काळे उडीद पण आणून ठेवायचे आहेत. या उपायासाठी काळे उडीद पण लागणार आहेत, त्यामुळे 11 काळ्या उडदाचे दाणे जे आहेत ते त्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे, तुमच्या कुलदेवीचं कुलदेवांचं स्मरण करायचं आहे, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि माझ्या घरामध्ये जी काही अलक्ष्मी आहे ती सगळी दूर व्हावी आणि माझ्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीने वास करावा, माझ्या घराची नेहमी प्रगती व्हावी, पैसा नेहमी टिकून राहावा, धनलाभ व्हावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तो जो दिवा आहे तो तिथेच ठेवायचा आहे दिवसभर. या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरू शकता. हा दिवा दिवसभर तिथेच ठेवायचा. विझला तर तुम्ही त्यामध्ये अजून तेल टाकून तो प्रज्वलित करू शकता. आणि जेव्हा तुम्ही संध्याकाळी होळी पेटवणार आहात तेव्हा होळी पेटवल्यानंतर तुम्ही हा दिवा घेऊन जायचा आहे आणि त्या जळत्या होळीमध्ये आपल्याला तो दिवा जो आहे तो टाकायचा आहे. तिथे पण तुम्हाला प्रार्थना करायची आहे, नेहमी माता लक्ष्मीने अखंड वास माझ्या घरामध्ये करावा आणि जी काही अलक्ष्मी आहे, जे काही माझ्या मागच्या अडचणी संकटे आहेत ते सगळे नष्ट व्हावेत अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. जे तांदूळ आहेत ते देखील तुम्ही होळीमध्ये टाकायचे आहेत. डिश जी आहे तर ती तुम्ही पुन्हा वापरू शकता. अशा प्रकारे सर्वांनी हा उपाय होळीच्या दिवशी करायचा आहे. सकाळीच दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि संध्याकाळी होळी पेटवल्यानंतर दिवा जो आहे तो तुम्हाला होळीमध्ये टाकायचा आहे. मासिक पाळीमध्ये महिलांनी हा उपाय करू नये. घरातील इतर व्यक्तींना तो करायला सांगू शकता. सुतक असेल, वेटाळ असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय होळी दिवशी करता येईल.